बिद्री-बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात यंदा महिला खुल्या आरक्षणामुळे राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. मागील दोन निवडणुकीत प्रचंड चुरशीची लढत झालेल्या या मतदारसंघात पुन्हा एकदा नातेसंबंध, घराणेशाही आणि गटबाजी हेच निर्णायक ठरणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे मनोज फराकटे यांनी तेरा हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळवत विजय मिळवला होता, तर शिवसेनेचे वीरेंद्र मंडलिक यांना केवळ दीडशे मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. या पार्श्वभूमीवर यंदा त्यांच्या घरातील महिला सदस्या उमेदवाराच्या चर्चेत आहे. बोरवडे, बिद्री, सोनाळी, बाचणी, साबर्डे बुद्रुक अशी तेरा गावं या मतदारसंघात समाविष्ट असून सुमारे एकोणचाळीस हजार मतदार या निवडणुकीत आपला प्रतिनिधी ठरवणार आहे. माजी सदस्य मनोज फराकटे यांच्या आई शोभाताई किंवा पत्नी रोशनी फराकटे, सरपंच शीतल रोहित फराकटे, जयश्री बालाजी फराकटे, जयश्री देवानंद पाटील आणि पूनम निवास फराकटे या उमेदवारांच्या चर्चांना सध्या उधाण आलं आहे. तथापि काही इच्छुक कार्यकर्त्यांचा हिरमोड झाल्यानं अनेकांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. मोठ्या गावातून उमेदवारी द्यायची की निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी द्यायची हा नेत्यासमोरचा मोठा प्रश्न आहे. स्थानिक पातळीवरील युती, गटबाजी आणि गावनिहाय समीकरणं यावर यंदाची बिद्री बोरवडेची निवडणूक रंगणार असल्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहेत.